आता तुम्हाला महाराष्ट्र शासनातर्फे तुमच्याच गावात नोकरी मिळणार आहे आणि त्यातही दहा हजार रुपये पगार. ऐकून आश्चर्य वाटलं ना? हो, पण हे खरं आहे. आणि जर तुम्हाला याबाबत जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र सरकारच्या विविध योजनांचा प्रचार करणे, प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम सुरू केला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढील पॉईंट डिस्कस करणार आहोत आणि लक्षात ठेवा, यातील सर्व पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की या योजनेचं उद्दिष्ट काय आहे. तर महाराष्ट्र शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात. तर या योजनांचा प्रचार करणे, त्यांची प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जो आहे तो थेट नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरता मुख्यमंत्री योजना दूत हे शासनाला थेट ग्रामस्तरापर्यंत निवडायचे आहे, म्हणजे ग्रामपंचायत पातळीवर सुद्धा. तर यासाठी सरकारने पन्नास हजार योजनादूत निवडण्याचे ठरवले आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जाणार आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. आणि प्रत्येक योजनादूतास दर महिन्याला दहा हजार रुपये एवढे ठोक मानधन देणार देण्यात येणार आहे आणि त्यात प्रवास खर्च आणि जे काही सर्व भत्ते असतील ते सुद्धा समावेशित असणार आहे. आणि निवड झालेल्या योजनादूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाणार आहे आणि हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही, म्हणजे हा काही परमनंट जॉब नसणार आहे, तर सहा महिन्यांसाठी टेम्पररी करार केलेला असणार आहे. तर इथं त्यांनी पात्रतेसाठीचे काही निकष आहेत ते दिलेले आहेत, ते आपण पाहूया. तर पहिलं आहे, उमेदवाराची जी वयोमर्यादा आहे ती अठरा ते पस्तीस पाहिजे, म्हणजे अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार असला पाहिजे. सेकंड, कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर पाहिजे, म्हणजे तुम्ही कमीत कमी ग्रॅज्युएट असला पाहिजे. तिसरं आहे, तुम्हाला संगणक ज्ञान आवश्यक असलं पाहिजे. उमेदवाराकडे मोबाईल असणं आवश्यक आहे. तो महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असणं आवश्यक आहे आणि त्याचे आधार कार्ड असलं पाहिजे आणि त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असायला पाहिजे, म्हणजे त्याच्या नावाचं बँक खातंही असायला पाहिजे आणि ते आधार कार्डशी लिंक असायला पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे उमेदवाराने सादर करायची कागदपत्रे. तर मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज त्याच्याकडे असला पाहिजे. तो कसा भरायचा आहे त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत, तो चॅनलवरती येईलच. दुसरं म्हणजे त्याच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे.
आणि पदवी उत्तीर्ण असल्याबाबतचा पुरावा पाहिजे, म्हणजे तुमचे ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट किंवा तुम्ही तुमचं जे काही शिक्षण असेल त्याचे जे प्रमाणपत्र असतील ती पाहिजे. तुमच्याकडे अधिवासाचा दाखला पाहिजे, वैयक्तिक बँकेचं खातं पाहिजे आणि त्याच्या सगळ्या डिटेल्स पाहिजेत, पासपोर्ट साईज फोटो आणि ऑनलाईन अर्जासोबत त्याच्या नमुन्यामध्ये एक हमीपत्र असणार आहे, ते हमीपत्र. आणि आता योजना दूताने ॲक्च्युली काय काम करायचं आहे ते आपण पाहूया. तर योजना दूताने संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यात ज्या ज्या योजना राबवल्या जाणार आहेत त्यांची माहिती घ्यायची आहे आणि त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी जाऊन त्याने प्रत्यक्ष तिथे जाऊन त्याला ठरवून दिलेलं काम त्याने पार पाडायचं आहे. तिसरा म्हणजे शासनाच्या विविध योजनांचा प्रचार हा हा गाव पातळीवर म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाला या गोष्टीची माहिती होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. चौथा पॉईंट आहे, योजना दूताने त्याने दिवसभर केलेल्या कामाचा जो अहवाल आहे तो त्याने तयार करायचा आहे आणि तो ऑनलाईन अपलोड केला पाहिजे. आणि योजना दूताने त्याला सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा नियमबाह्य कामासाठी उपयोग करायचा नाही आहे. तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे किंवा गैरवर्तन करायचे नाही. जर योजनादूत तसे करताना आढळला तर त्याच्यासोबत जो करार केला गेलेला आहे तो संपुष्टात आणण्यात येईल आणि त्याला त्या जबाबदारीतून म्हणजे त्याला त्या पदावरून मुक्त करण्यात येईल. सहावा आहे, योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे जर तो सतत गैरहजर असेल किंवा तो त्याची जबाबदारी सोडून गेला असेल म्हणजे काम सोडून गेला असेल तर त्याला त्याचे मानधन मिळणार नाही. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि एक इम्पॉर्टंट पॉईंट जो आहे तो म्हणजे mukhyamantri Yojana doot कार्यक्रमांतर्गत जे उमेदवार निवडण्यात येणार आहेत त्यांचं काम हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. म्हणजे तुमचं काम हे सरकारी काम असं समजण्यात येणार नाही आहे. तसेच या नेमणुकीच्या आधारे भविष्यात जर तुम्ही शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी करत असाल किंवा हक्क सांग सांगत असाल तर तसं काहीही होणार नाही आहे आणि त्याबाबतचे जे हमीपत्र आहे ते तुमच्याकडून घेण्यात येणार आहे. म्हणजे थोडक्यात हे जे काम आहे हे सरकारी नसून टेम्पररी कॉन्ट्रॅक्च्युअल वर्क असणार आहे. तर माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती अनेकांपर्यंत पोहोचेल आणि नवीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओज असतील ते तुमच्या चॅनलवरती येत राहतील. Thank you.